नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? Good morning. आज आहे रविवार. आज आम्ही सकाळी नेहमीप्रमाणे खूप आळशी दिवस आमचा सुरू झाला. 10-10:30ला उठलो आणि आम्हाला अचानक 11-11:30ला कॉल आला. काल त्यांच्या स्कूलमध्ये, तक्षच्या स्कूलमध्ये कॉम्पिटिशन झालेलं ड्रॉइंगचं. तर त्या ड्रॉइंगमध्ये तक्ष विनर झालेला आहे. तर तिकडून आम्हाला कॉल आलेला. तर त्यांनी गिफ्टसाठी आम्हाला बोलवलेलं की तक्षूला काहीतरी सरप्राईज गिफ्ट आहे वगैरे असं तसं सांगून आम्हाला त्यांनी बोलवून घेतलेलं. तर आम्ही निघालेलो घरातून. तक्षूचा नाश्ता पाणी वगैरे झालं. तक्षूला गडबडीने उठवला. त्याच्यानंतर फोन आल्यानंतर त्याला 11 नंतर आम्ही उठवला वगैरे, त्याचा नाश्ता पाणी केला, उरकलं सगळ्यांचं, निघालो आम्ही घरातनं. मग तिथे बघा हॉलपाशी पोचलो. त्यांनी स्कूलमध्ये बोलवलं नव्हतं, हे कंपनी थ्रू कुठल्या तरी गिफ्ट होतं, कारण की ड्रॉइंगचं होतं काहीतरी कॉम्पिटिशन, ते कुठल्या कंपनी थ्रू होतं. मग त्यांनी दुसरीकडे अरेंज केलेलं. हॉलमध्ये जे जे पोरं सिलेक्ट झालेले त्या पोरांसाठी गिफ्ट म्हणजे काय ते त्यांचं असेल द्यायचं, ते त्यांनी अरेंज केलेलं. तर आम्हाला त्यांनी हॉलमध्ये बोलवलं. बघा इथे त्यांची एंट्री वगैरे चाललेली, पोराच्या डिटेल्स वगैरे कसं काय ते सगळं चाललेलं. तोच तर मी म्हटलं चला हॉल दाखवून घेते. खूप छान हॉल होता. आश्रम हॉल म्हणून आहे याचं नाव, टिटवाळ्यामध्येच आहे. ते इथे बोलवलेलं, आम्ही सगळेजण गेलो आणि एवढं छान लोकेशन होतं की मी एक दोन व्हिडिओ पण तिथे केले. आणि मग नंतर ह्याला सर्टिफिकेट भेटलं, मेडल भेटलं. कसं वाटलं तुम्हाला सांगा. ड्रॉइंगमध्ये फर्स्ट आल्यामुळं त्याला सर्टिफिकेट आणि मेडल भेटलेला आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.